माणसाला आयुष्यात शेवटी काय पाहिजे? आयुष्याला अर्थ यावा असं म्हणतो आपण. मग काय पाहिजे? तर पैसा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, हे तर लागतंच, याच्याशिवाय भागणार नाही. परंतु यासोबत आनंद पाहिजे, यासोबत सुख पाहिजे, समाधान पाहिजे, मनाला शांती पाहिजे, तरच याला अर्थ आहे, नाहीतर जगणं व्यर्थ आहे. म्हणून हे चॅनल आहे, याला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना पण हे सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवर मनोरंजन व माहितीचे व्हिडिओ येत राहतील दे दनादन. तुम्ही तुमचं काम दररोजचं करत राहा, डन डना डन, आणि आमचे व्हिडिओ पाहून आनंदानं उड्या मारत राहा, टन टना टन. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.